महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुणे शहरात धक्कादायक घटना घडली आहे. पती आणि पत्नीमध्ये वाद झाला. त्या वादानंतर संतापलेल्या पत्नीनं थेट माहेर गाठलं. मग पत्नीला परत आणण्यासाठी पती तिच्या मागे सासूरवाडीत पोहोचला. त्यावेळी त्यानं पत्नीला तू आत्ताच्या आत्ता घरी चल असं सांगितलं. त्यानंतर पत्नी येत नसल्यानं त्यानं थेट धमकी दिली, तुझ्या आईचं घर जाळून टाकेल असं सांगितलं. त्यानंतर त्यानं घर जाळून टाकलं. पुण्यातील कोथरूडमधील सुतारदरा परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी कोथरूड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साहिल हाळंदे याचं तेजल हिच्याशी लग्न झालं होतं. दोन दिवसांपूर्वी साहिल आणि त्याची पत्नी तेजल यांच्यात वाद झाला. त्यामुळे तेजल पुण्यातील कोथरूड भागात तिच्या आईच्या घरी निघून आली. त्यानंतर तिच्या पाठोपाठ साहिल सुतारदरा परिसरातील सासूरवाडीत आला. पाच मिनिटात तू आली नाही तर साहिल यानं तेजलला सांगितलं पाच मिनिटात तू आली नाही तर साहिल यानं तेजलला सांगितलं तू लगेच घरी चल, पाच मिनिटात तू आली नाही तर तुझं घर जाळून टाकेन अशी धमकी दिली. त्यानंतर साहिलनं घरात घुसून शिवीगाळ करत ज्वलनशील पदार्थ टाकून घराला आग लावली. आग लागल्यानंतर शेजारील लोकांनी अग्निशमन दलास फोन केला. अग्निशमन दलाचे कर्मचारी आणि शेजारच्या लोकांनी मिळून आग विझवली. या आगीमध्ये त्यांच्या घरातील संसारोपयोगी वस्तू, कपाटे, कपडे, गाद्या, भांडी आणि इतर सर्व घरातील वस्तू अर्धवट जळून नुकसान झालंय. या प्रकरणी सासू कविता फेंगसे यांनी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी पसार झालेल्या साहिल हाळंदे याला अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.